ज्यांच्या नावातच साहेब शब्द असणारे बाळासाहेब लक्ष्मण रोकडे, गरिबीवरती मात करून सतत परिस्थितीला दोष न देता लढवय्या, अभ्यासू व्यक्तिमत्व, तिखट तितकाच गोड स्वभाव, श्री पोलीस इन्स्पेक्टर बाळासाहेब रोकडे. धर्माबाद तालुक्यात नवीन नियुक्ती आणि अवैध धंदे थंडावले. साहेबांची कारवाईचा धडाका आणि धास्तीने अवैध धंदेवाल्यांची धडकी भरली आहे. साहेब हजर झाल्यापासून जनसामान्य माणसाच्या संपर्कात येऊन बोलणारा, समस्या स्वतः जाणून घेऊन त्यावरती उपाययोजना करणारा, प्रत्येक जनसामान्याचा फोन उचलून कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक बाळासाहेब रोकडे असा साहेब आमच्या तालुक्याला मिळाल्याने आम्हाला न्याय मिळतोय, अशी भावना प्रत्येक ग्रामीण भागातून जनतेचा सूर कौतुकास्पद उमटत आहे.